सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे 7 फेब्रुवारीला रात्री उशिरा Nashik ला मुक्कामी येणार असल्याची माहिती समोर येते आहे. मराठा आरक्षणाचे योद्धा मनोज जरांगे पाटील हे साल्हेर किल्ल्यावर जाण्यापूर्वी 7 फेब्रुवारीला रात्री Nashik ला मुक्कामी येणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे गुरुवारी सकाळी 7ला वणी नांदुर्डीगड या ठिकाणी सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊन कळवण व देवळा मार्गे ते रवाना होणार आहेत. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करणार असून पुष्पहार अर्पण करणार आहेत. त्यानंतर जरांगे पाटील हे लोहनेर ठेगोंडा येथील जागृत देवस्थान गणपतीचं दर्शन घेऊन ते सटाण्याकडे रवाना होतील. दुपारी 11 वाजेच्या दरम्यान सटाणा येथील चौफुलीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून ते पुन्हा एकदा मार्गस्थ होणार आहेत. त्यानंतर 8 तारखेला दुपारी वीरगाव ताराबाद मार्गे किल्ले साल्हेर मुल्हेरकडे ते रवाना होतील. त्यासोबतच 8 फेब्रुवारी सकाळी 7ला ते Nashik हून वणीगडावर जाताना मराठा समाज बांधवांच्या भेटी देखील घेणार आहे. दिंडोरी, कळवण, देवळा, सटाणा या तालुक्यातील हजारो माता भगिनी व मराठा बांधवांना ते भेटणार आहेत. त्यामुळे कसमादे पट्ट्यात सध्या उत्साहाचं वातावरण आहे. पहिल्यांदाच कसमादेच्या भूमीत जरांगे यांचं आगमन होत आहे. या भागातील सर्व मराठा समाज बांधवांनी त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली असून लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन देखील यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.